नमस्कार मित्रांनो, काल maharashtra विधानसभा निवडणुकीसाठी मतमोजणी झाली. मतमोजणी झाल्यानंतर कोणाचं सरकार येईल हे पूर्णपणे स्पष्ट झाले. महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालंय. लोकसभा निवडणुकांमध्ये दारुण पराभव झालेल्या महायुतीने या विधानसभा निवडणुकीत आपला करिश्मा दाखवलाय. मतमोजणी सुरू असतानाच महायुती 200च्या पुढे होती आणि आज निकाल स्पष्ट झाले आहेत. devendra fadanvis, eknath shinde, ajitpawar या तिघांनी महायुतीचं नेतृत्व केलं होतं. स्पष्ट बहुमत तर महायुतीला मिळालं, पण आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याच्या चर्चा महाराष्ट्रभर होत आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री राहणार की मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरती परत एकदा devendra fadanvis बसणार की तिसराच कोणतरी मुख्यमंत्री होणार? चला या व्हिडिओच्या माध्यमातून या विषयावरती चर्चा करूया. maharashtra विधानसभा निवडणूक 2024 मध्ये महायुतीने महाविकास आघाडीला मागे टाकून स्पष्ट बहुमत मिळवलंय. या निकालानंतर राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होतंय, पण सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे मुख्यमंत्री पदाचा. एकनाथ शिंदे यांची पुन्हा मुख्यमंत्री होण्याची इच्छा काही लपून राहिलेली नाही. devendra fadanvis यांना पण मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा आहे. कारण आपण जर 2019च्या विधानसभा निवडणुकांचा विचार केला तर शिवसेना भाजप युतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं, पण यांच्यामध्ये अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पदावरून ठिणगी पडली. तेव्हाही devendra fadanvis यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं होतं, पण शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेल्याने त्यांच्या या स्वप्नावरती पाणी फिरलं गेलं. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार राज्यात सत्तेवरती आलं. uddhav thackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, पण 2022ला एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे महाविकास आघाडी सरकार कोसळलं. शिंदेंनी भाजपला पाठिंबा दिला. यावेळी सर्वांना वाटलं की devendra fadanvis आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, पण झालं वेगळंच. भाजपने एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं व devendra fadanvis महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. पण त्यांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा काही लपून राहिलेली नव्हती. निवडणुकीच्या आधीपासून महायुतीच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याची उत्सुकता सगळ्यांना लागली होती, पण महायुतीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा डिक्लेअर केला नाही. पण महायुतीत मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत सगळ्यात पुढे devendra fadanvis व एकनाथ शिंदे यांचंच नाव होतं. पण याही सगळ्यात फडणवीसांचं नाव सगळ्यांपेक्षा जास्त चर्चेत होतं. खरं सांगायचं तर 2022ला जेव्हा एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली व ते भाजपसोबत गेले तेव्हा सर्वांना वाटलं होतं की devendra fadanvis आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, पण तेव्हा अचानकपणे काही तासांमध्येच एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. या निर्णयाने सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. पण आता महायुतीत भाजपने एकट्याने 132 जागा मिळवल्या आहेत. हा आकडा बहुमताच्या अगदी जवळ आहे. त्यामुळे निर्विवादपणे भाजप मुख्यमंत्री पदावरती आपला दावा करू शकतो. कारण 2019ची सेना भाजप युती तुटली, तिचं मुख्य कारण होतं मुख्यमंत्रीपद, आणि याच कारणामुळे मागील 5 वर्ष भाजपला मुख्यमंत्री पदापासून दूर राहावं लागलं. त्यामुळे आता भाजप मुख्यमंत्रीपद सोडेल असं तरी वाटत नाही. पण अजून एक शक्यता अशी आहे की पुढच्या काळात संपूर्ण राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्या निवडणुकांना सामोरं जाण्यासाठी नवीन चेहरा द्यायचा की आहे तो चेहरा ठेवायचा हाही विचार होऊ शकतो. जर भाजपकडे मुख्यमंत्रीपद आलं तर फडणवीसांनाच पुन्हा मुख्यमंत्री करायचं की भाजपमधला नवीन चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी द्यायचा याचा सुद्धा विचार केंद्रामध्ये होऊ शकतो. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या शिवसेनेच्या 57 जागा निवडून आणल्या आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री पदाचे एकनाथ शिंदे सुद्धा दावेदार आहेत. या सगळ्यांमध्ये अजित पवारांची भूमिका सुद्धा महत्त्वाची असणार आहे. 2023ला अजित पवारांनी बंडखोरी करत ते महायुतीमध्ये सामील झाले.
त्यांच्यासोबत राष्ट्रवादीतील अनेक आमदार गेले, पक्ष व चिन्ह त्यांनाच मिळालं. महाराष्ट्रात जास्त काळ उपमुख्यमंत्री म्हणून कोणी राहिलं असेल तर ते आहेत अजित पवार. पण ते आता सारखे उपमुख्यमंत्री म्हणून कंटाळले आहेत. त्यांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे ती काही लपून राहिलेली नाही. त्यांनी सुद्धा या निवडणुकीत 41 जागा जिंकल्या आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेसारखं धक्का तंत्राचा वापर करत अजितदादा सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील का हे सुद्धा बघण्यासारखं असेल. हे बघा, या सरकारमध्ये जर एकनाथ शिंदे यांना अनपेक्षितपणे मुख्यमंत्रीपद मिळू शकतं तर अजित पवार सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात, याची काही गॅरंटी नाही. आणि या सगळ्या आहेत जर तरच्या गोष्टी. पण एवढं नक्की आहे की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार केला तर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावरती ठेवलं जाऊ शकतं, नाहीतर भाजपकडे असलेला आकडा बघता भाजपचा मुख्यमंत्री होऊ शकतो. पुढे काय होतं हे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत क्लिअर होईलच. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर आपलं एकदम ओकेला लगेच सबस्क्राईब करा.